वेटलँड्स म्हणजे तुमच्या माझ्यासारख्या शहरातल्या लोकांना वाटतं तसं एक तळं आणि एक ओढा, एक पाणथळ जागा नसते. वेटलँड म्हणजे पाणथळीच्या काठी वसलेली अनेक शेतं असतात, अख्खीच्या अख्खी गावं असतात, अनेकांची घरं असतात, या पाण्यावर चाललेले मासेमारीसारखे अनेक व्यवसाय असतात, अनेक छोट्या छोट्या अन्नसाखळ्या असतात, अनेकांचे अधिवास असतात, नानाविध पक्षी, अनेक प्राणी, असंख्य कीटक, कित्येक पानवनस्पती, अनेक झाडं, मासे, कासव, बेडूक, साप, सरडे आणि ह्या पाण्यावर अवलंबून असलेली अनेक माणसं यांचं रोजचं एकत्रित जगणं म्हणजे वेटलँड.